नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुमचं सर्व स्वागत आहे. आज मित्रांनो मी पूर्णा शेळी बाजारामध्ये आलेला आहे मित्रांनो. तर बाजाराचा ॲड्रेस घ्या, तालुका पूर्णा, पूर्णाचाच बाजार हा मित्रांनो आहे आणि हिंगोली आपले परभणी जिल्हा आहे. तर पाहू शकता तुम्ही शेळ्या बाजार भरलेला आहे. पाठीमाग पाहू शकता या ठिकाणी काका शेळ्या आणलेल्या आहेत, होंड्या जातीच्या शेळ्या आहेत मित्रांनो. शेळ्या पाहू शकता, हाईट पण पाहू शकता शेळ्याची एक नंबर हाईट आहे. होंड्या जातीमध्ये शेळी कोणाला पाहिजे असेल शेळी पाळण्यासाठी तर तुम्ही काकाचा नंबर पण विचारतो. क्वालिटी पाहू शकता शेळ्याची, एक नंबर क्वालिटी आहे मित्रांनो. अशा शेळ्या पाहिजे असेल तर मी कधीतरी पूर्ण शेळी बाजाराला भेट द्या. काका तुमचा फोन नंबर सांगा.
9881 52 34 80.
हां, तर काय सांगली शेळीची किंमत या?
तिचे 17 म्हणाले. सगळ्या सगळ्या घेतल्या तर 15,500 सुटल्या.
17,000. मित्रांनो कोणाला हे 5 शेळ्या पाहिजे असेल तर 15,000 15,500 शेळ्या देणार आहेत. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर विचारतो, नंबर सांगा तुमचा.
9881 52 34 80.
हां, गाभणी आहेत का खाली आहेत?
हा, सगळ्या गाभण आहेत. एकीला थोडं थोडं दूध आहे.
मित्रांनो चार सगळ्या शेळ्या गाभणी आहेत, पाहू शकता तुम्ही. होंड्या जातीच्या शेळ्या पाहिजे नंबर दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि काका आणि जवळपासच्या संपूर्ण शेळी बाजारामध्ये असतात. ठीक आहे, क्वालिटी पाहू शकता शेळ्याची. समोर ओढा काका तुम्ही. मित्रांनो शेळी पाळण्यासाठी शेळी चांगली पाहिजे असेल तर तुम्ही पूर्ण शेळी बाजारामध्ये भेट द्या. पिल्ल्याची क्वालिटी फक्त शेळ्याची क्वालिटी पाहू शकता तुम्ही समोर. 15,500 15,500ला एक शेळी मित्रांनो. कोणाला 500 पाहिजे असेल तर तुम्हाला भेटून जातील. नंबर दिला त्या नंबरवर. हे तुमचीच आहे का? या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, काका टॉप क्वालिटी शेळी आणलेली आहे. क्वालिटी पाहू शकता शेळ्याची. किती पिल्ले आहेत तिच्या खाली?
तिच्या खाली दोन पिली आहेत.
दोन पिल्ले आहेत मित्रांनो.
किंमत आहे 35,000. मागायले 35,000ला.
तर मित्रांनो 35,000 किंमत सांगायला त्याच्या खाली दोन पिल्ले आहेत, मागायला तर 32,000ला. क्वालिटी पाहू शकता तुम्ही. पिल्ले आहेत, हे पिल्ले दोन पिल्ले आहेत.
दोन पिली आहेत.
पाठबकरा आहे.
घास
35,000 रुपये किंमत सांगायला मित्रांनो. शेळी पाहू शकता तुम्ही,
लिटर लिटर दूध आहे.
एक एक लिटर दुधाची गॅरंटी द्यायली.
हा, 1 लिटरची.
होंड्या जाती शेळी आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता तुम्ही,
कशी आहे शेळी इकडे दाखवा जरा. बघा
क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. होंड्या जातीची शेळी आहे, दोन पिल्ले आहेत. सौदा चालू आहे का?
तोंड येऊ द्या की जरा.
झाला? केवढ्या सुटली? 30,000ला का?
30,000ला दिली.
30,000ला दिली मित्रांनो.
35,000 सांगितले, 30ला दिली.
35,000 किंमत चांगली होती या शेळीची, तर 30,000 सुटलेली शेळी आहे. कोणाला मित्रांनो ह्या क्वालिटीमध्ये शेळ्या पाहिजे असेल तर तुम्ही पूर्ण शेळी बाजारामध्ये या. शनिवारचा बाजार असतो, तालुक्याचा बाजार आहे मित्रांनो हा, पाहू शकता समोर.
नंबर 1ची.
शेळी पाळण्यासाठी शेळ्या चांगल्या भेटतात या पूर्ण शेळी बाजारामध्ये.
तुम्ही घेतली का?
हा, आम्ही माधवराव वाघ, पिंपरी देशमुख.
नाव काय तुमचं? गाव कोणतं आहे? तर केवढे घेतली म्हणजे शेळी तुम्ही?
30ला घेतली.
30ला घेतलेली मित्रांनो शेळी पाहू शकता. हिच्या खाली दोन पिल्ले आहेत, पिल्ल्याची क्वालिटी पाहू शकता.
घ्या की आधी दावेत की
35,000 रुपये किंमत सांगली होती, 30,000ला शेळी सुटलेली आहे.
दावे आण म्हणले तिकडून दावे. नाही नाही
समोर मित्रांनो पूर्णा शेळी बाजाराचा व्यवहार कसा असतो तर पाहू शकता. सौदा चालू आहे शेळ्याचा.
तुम्ही म्हणा 7 म्हणून तुमचे 7 कुठे आणि तुमचे 7 तुम्ही म्हणा, तुम्ही म्हणा कशी नेता सर तुम्ही कशी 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 नेता?
जाऊ दे भा,
थांबा हो, थांबा थांबा, नाही थांबा, कशी नेता?
10ला घेऊन टाका, 500 कमी करतो.
तसं म्हणू नका.
सांभाळावं लागतंय आता 6 महिने. अरे बाबा.
मित्रांनो बाजार संपत आलेला आहे, पाहू शकता तुम्ही.
गेली सोय.
11,000 द्या म्हणतो. 50,000 आपण आज सकाळी घेतलेली बा संध्यापूर्व येते दोन शेळ्या आणि शिळी
सौदा चालू आहे मित्रांनो, पाहू शकता समोर तुम्ही.
पाहून घ्या शिळी काय
या शेळीचा सौदा चालू आहे.
10,000 रुपये
मी बी तेच सांगणार होतो खटकुनी, तर मी आता जवळ येऊ द्यावं.
10,000 रुपये गाबणी ती बघून घ्या दादा, आम्ही सकाळी घेतलेली आहे,
नहीं लेने का बोले बात क्या है, गाबणी आहे ती, गाबणी.
सकाळी आपण घेतलेली आहे. ती गाबणी सडी ती बघून घ्या. आम्ही असं घेत आहे कोणी तिने कोणा झाला तिने.
आम्हाला माहिती आहे.
किती सांगली किंमत तुम्ही?
मी 11,000 सोडली दादा ती.
हां, तुम्ही काय म्हणाले?
आम्ही 9.5 10ला घेऊ.
9.5 का? ठीक.
तर काही म्हणून द्या.
झाला 10.5 ठेवायची का? 9.5.
देऊन टाका हो, आला देऊन टाका.
नाही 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 शेड नाही तसं. दोन पिले टाकते ते तिकडं तिकडे ती गोपवाली
10.5 म्हणायची ते.
ह्याच्यातली बघा मग.
10.5
साडेदस नाही.
नहीं लेके नहीं हमारे 10.5 रखने के जबान गई हुई भाई। नको रे, नहीं जबान गई उनको कुछ भी उनको खोल के अच्छे गाँव में बिकती हो।
ये क्या वार छड़े बकरे साढ़े
10.5 देने की भाई।
ये ले इसराइल.
काय झालं?
काय झालं? होत नाही का?
तेवढं जाऊ देतो का आम्ही माणूस 500साठी? होय, 500 रुपयासाठी जाऊ दे.
नको जाऊ दे. ते म्हणजे तेवढे होती का 700?
तुमच्यासाठी काय व्हायलंय?
कोणती झाला सौदा? केवढ्या सुटली?
ती दिली 12,700ला.
12,700ला शेळी सुटली आहे मित्रांनो, पाहू शकता. ही गाभण आहे ना?
गाभण नाही, दुधाची.
दुधाची आहे मित्रांनो, पाहू शकता समोर.
हा बोला, या ना.
होत्यात काय?
सगळ्या हॉटेलचं
हुंड्याच्या काय किमती आहेत दादा?
कोणती घ्या ना, कोणत्या घेता?
कोणती कमी दामाची एखादी?
घ्या सगळ्या सगळ्या घ्या, किती घेतात घ्या.
सगळ्या सगळ्या देऊ.
हो.
ऑटोला तिकीट नाही मिळत एवढं.
बरं, कोणती घेता माय?
सांगा की दोन तीन लहान लहान.
त्या बघा, ही एक दिली आता, ती दिली, या तीन घ्या. त्या गाभण्या आहेत. ती दुधाची दिली, या गाभण राहिल्या. तर मग हिला दूध घ्या, ही एक आहे दुधाची. या केवढ्याला घेता?
बाबणी बाबणी
हा बाबा दिली, 2-2.5 महिन्याची गाभणी आहे. ही येते आता पिते.
काय सांगेल?
तिचे 14.5 म्हणा.
तुमच्या आमच्या.
काय सांगितली किंमत? गाभण आहे, 17,000 किंमत सांगा मित्रांनो. शेळी पाहू शकता, लांबसडी काय, हाईटला पण पाहू शकता तुम्ही.
12,000 तुला लबाड बोलणं आता तुला पैसे दिले समजा 12,000.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अशी तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रातली शेळी बाजाराची व्हिडिओ तुम्हाला आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहे मित्रांनो. थोडा आपल्याला उशीर झाला होता बाजारामध्ये यायला, तर बाजार संपलेला आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, बाजार संपलेला आहे. थोडा उशीर झाला असल्यामुळं मी बाजार भेटलेला नाही मित्रांनो मला. पाहू शकता, बाजार संपलेला आहे. तर पुढच्या शनिवारी मित्रांनो मी संपूर्ण बैल आपले शेळी बाजार तुम्हाला कव्हर करण्याचा प्रयत्न करतो. तर पाहू शकता, बाजार संपलेला आहे.